रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज देवीचं सुंदर असे एक भजन सादर करणार आहे. घ्या भजनाचा आनंद.
माझी ambabai सत्वाची उभी राहुनी थाटात, माझी ambabai सत्वाची उभी राहुनी थाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची रात, चांदणं पडलं या डोंगरात, दिवटी पेटवून हातात, सारा आनंद देवळात. आली पुनवेची रात, पडलं चांदण डोंगरात, दिवटी पेटवून हातात, सारा आनंद देवळात. गळा कवड्याची माळ घेऊ परडी हातात, गळा कवड्याची माळ घेऊ परडी हातात, वाट पाहतो भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी ambabai सत्वाची उभी राहुनी थाटात, माझी ambabai सत्वाची उभी राहुनी थाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंकवाचं लेन तिला नाही त्याचं वान, साडी चोळीचा मान देते अंबेला नेमान. हळदी कुंकवाचं लेन तिला नाही त्याचं वान, साडी चोळीचा मान तिला देते मी नेमान. सडा पडलाय कुंकवाचा त्या तुळजापुरात, सडा पडलाय कुंकवाचा त्या तुळजापुरात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या डोंगरात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी ambabai सत्वाची उभी राहुनी थाटात, माझी ambabai सत्वाची उभी राहुनी थाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. गाय मुखात न्हावून केस मोकळे सोडून आली अंबिका धावून भाळी मळवट भरून. गाय मुखात न्हावून केस मोकळे सोडून आली अंबिका धावून भाळी मळवट भरून. येई हा केला धावून नाही भेदभाव पोटात. येई हा केला धावून नाही भेदभाव पोटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी ambabai सत्वाची उभी राहुनी थाटात. माझी ambabai सत्वाची उभी राहुनी थाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वारा गार गार सुटलाया, काटा अंगाव उठलाया, उद कापूर पेटलाया, सारा सुगंध सुटलाया. वारा गार गार सुटलाया, काटा अंगाव उठलाया, उद कापूर पेटलाया, सारा सुगंध सुटलाया. भावभक्तीचं नात या तुळजापुरात. भावभक्तीचं नात या तुळजापुरात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी ambabai सत्वाची उभी राहुनी थाटात. माझी ambabai सत्वाची उभी राहुनी थाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात.
हे देवीचं भजन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा. जय हरी.